नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शिंदे गटाकडून ठाकरे गट फोडण्यासाठी ऑपरेशन टायगर सुरू करण्यात आलं. ठाकरे गटाचे अनेक आमदार, खासदार आणि पदाधिकारी आपल्याकडे खेचण्यासाठी शिंदे गटाने जोरदार प्रयत्न देखील सुरू केले आहेत. अशातच आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र तथा खासदार श्रीकांत शिंदेंनी आज अठ्याहत्तर आमदारांना स्नेहभोजनाचं निमंत्रण दिलंय. विशेष बाब म्हणजे यातील वीस आमदार महाविकास आघाडीचे आहेत. विधानसभा निवडणुकीत महायुतीने दोनशे तेहतीस जागा जिंकल्या तर महाविकास आघाडीला फक्त एकोणपन्नास जागा मिळाल्या. आता खासदार श्रीकांत शिंदे यांनी त्यांच्या दिल्लीतील निवासस्थानी अठ्याहत्तर नवीन आमदारांना जेवणाचं निमंत्रण दिलंय. यामध्ये महाविकास आघाडीच्या वीस आमदारांचा समावेश आहे. ठाकरेंच्या शिवसेनेच्या दहा, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चार आणि काँग्रेसच्या सहा आमदारांना आवतान देण्यात आलंय. शिवसेनेच्या ऑपरेशन टायगरची सुरू चर्चा सुरू असताना श्रीकांत शिंदे यांनी महाविकास आघाडीच्या वीस आमदारांना निमंत्रण दिलंय. विधानसभा सचिवालयाने पहिल्यांदाच विधानसभा निवडणुकीत विजयी झालेल्या अठ्याहत्तर आमदारांसाठी दिल्लीत शिक्षण कार्यक्रम आयोजित करला आयोजित केला आहे. या प्रशिक्षण शाळेसाठी महाराष्ट्रातील सर्व नवनिर्वाचित आमदार दिल्लीत दाखल झाले आहेत. हेच टायमिंग साधत श्रीकांत शिंदे यांनी नवोदित आमदारांसाठी आज रात्री दिल्लीतील घरी स्नेहभोजन कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यासाठी अठ्याहत्तर आमदारांना निमंत्रित करण्यात आले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या वतीने आमदारांना निमंत्रण देण्यात आले. ठाकरेंचे खासदार आमदार फुटणार आणि ते शिवसेनेत जाणार अशी चर्चा सातत्याने सुरू आहे. त्यातच आता श्रीकांत शिंदेंनी ठाकरे सेनेच्या दहा आमदारांना स्नेहभोजनाचं आमंत्रण दिलंय. त्यामुळे ऑपरेशन टायगरची चर्चांना आणखी जोर धरला. udhhav thackeray आणि eknath Shinde यांच्यातील शत्रुत्व पाहता ठाकरेंचे दहा आमदार स्नेहभोजनाला उपस्थित राहणार का, याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं आहे. दरम्यान शिवसेना ठाकरे गटाचा कोणताही नवनिर्वाचित आमदार या स्नेहभोजनासाठी जाणार नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर दिल्लीतील पोहोचलेल्या अनेक आमदारांनी आपण या स्नेहभोजनाला जाणार नसल्याचं सांगितलं. याआधी दिल्लीतील सहा जनपथवर शरद पवार यांच्या शासकीय निवासस्थानी सर्वपक्षीय आमदार खासदारांनी स्नेहभोजनाचा कार्यक्रमाची निमंत्रण देण्यात यायची. आता हाच पॅटर्न शिंदे राबव शिंदे राबवताना दिसत आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.